मध्ये माननीय अपर पोलीस महासंचालक कार्यालयाने देखील दोन वेगळ्या वेगळ्या घटकामध्ये जर उमेदवाराने वेगळ्या वेगळ्या पदांसाठी अर्ज सादर केले असतील आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी त्याला जर पुरेसा वेळ मिळत नसेल मैदानी चाचणीसाठी, तर त्याला 4 दिवसांनी पुढील मैदानी चाचणीची तारीख व वेळ मिळावी याचं देखील आदेश पारित केलेले आहेत. ते देखील आम्ही आता आपल्या माध्यमातून उमेदवारांना सांगतोय. त्या व्यतिरिक्त पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जर पावसामुळे भरती प्रक्रिया किंवा मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर अशा उमेदवारांना पुढची तारीख देऊन ती देखील मैदानी चाचणी त्यांची घेतली जाईल, जेणेकरून ज्या सर्व उमेदवारांनी या भरती प्रक्रियेमध्ये अर्ज सादर केलेले आहेत मैदानी चाचणीपासून कुठलाही उमेदवार हा वंचित राहू नये ही आमची अपेक्षा आहे. आणि 100% उमेदवारांना ज्या भरती प्रक्रियेमध्ये अडचणी येतील त्या पोलीस अधीक्षक या नात्याने मी आणि भरती प्रक्रियेमध्ये सहभागी असणारे सर्व अधिकारी या त्याच्या शंकांचं निरसन करतील आणि जर काही अडचणी असतील तर त्याचं देखील निराकरण केलं जाईल.
आणि जर समजा कुठे पावसामुळे जर समजा एखादा इव्हेंट आपल्याला थांबवावा लागला तर आपण त्यांना काही दिवसानंतरची अनुकूल जी आहे ती डेट देणार आहोत आणि त्याप्रमाणे त्यांना भरती प्रक्रियेमध्ये त्यांना कुठलाही त्रास होणार नाही ह्या अनुषंगानं पण आपण बघतोय. महत्त्वाचं आपल्या माध्यमातून आम्हाला सगळ्या उमेदवारांना एवढंच सांगायचं आहे की आपल्यासाठी आम्ही सज्ज आहोत, आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे, आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही, आपल्याला कुठलीही अडचण होणार नाही यासाठी पण आम्ही पूर्णपणे दक्षता घेत आहोत. त्याचबरोबर जे आहे ते काही उमेदवारांनी जी आहे ती वेगवेगळ्या ज्या पदं आहेत त्या पदासाठी म्हणजे चालक पद आहे, पोलीस कॉन्स्टेबल आहे, इतर काही कारागृहामध्ये त्यांच्यासाठी काही कॉन्स्टेबलची पदं असतील किंवा बँड्समनची पदं असतील, अशा वेगवेगळ्या ठिकाणी उमेदवारांनी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केलेले आहेत. त्याचबरोबर एकाच घटकामध्ये पण काही उमेदवारांनी अर्ज केलेले असू शकतात. त्याच्यामुळं जर उमेदवाराची आज जर फिजिकल झाली समजा एखाद्या वेळी तर त्याला दुसरी फिजिकल देण्यासाठी 4 दिवसानंतर बोलवण्यात येणार आहे. म्हणजे त्यांना पुरेसा विश्रांतीचा वेळ मिळावा आणि जर त्यांनी दुसऱ्या घटकामध्ये अशा प्रकारची जर फिजिकल त्यांचं झालं असेल तर त्यांनी फक्त त्याच्यावरती तिथलं त्या ठिकाणी त्यांनी ती परीक्षा दिलेली आहे फिजिकल, त्याच्याप्रमाणचं आपल्याकडचं ते त्यांनी कळवायचं आहे आणि त्याच्याप्रमाणे त्या ठिकाणी नोंद घेऊन आपल्याकडे दाखवली की आपण 4 दिवस त्यांना वेळ देऊन पुढची त्यांची आपण डेट जी आहे ती त्यांना पुढची डेट आपण त्यांना देणार आहोत. म्हणजे एकंदरीत काय तर एकंदरीत कुठलाही उमेदवारांना त्रास होणार नाही, त्यांच्या संदर्भातली काळजी, त्यांच्या संदर्भातलं योग्य त्या ठिकाणचं नियोजन आपण करतोय. त्या ठिकाणी रस्त्यावरती आपण फ्लेक्स पण लावतोय की त्यांना जाण्याचा मार्ग, येण्याचा मार्ग कोणता आहे. बंदोबस्त आपण योग्य पद्धतीचं नियोजन केलंय की कुठेही त्यांना अडचण वाटली तर पोलिसांची त्यांना मदत घेता येईल आणि एकंदरीत जी आहे ती प्रक्रिया चांगली प्रकारे राबवणं हा आपल्या उमेदवारांसाठी हा आपला मानस आहे.
सुमारे.
उमेदवार जे आहेत ते 7019 उमेदवारांची आवेदनपत्र जी आहेत ती ठाणे ग्रामीण ह्या जिल्ह्याकरता 119 पदं आहेत आणि त्यासाठी 7019 उमेदवारांची आवेदनपत्र प्राप्त आहे. त्यामध्ये जे महिला आहेत त्या महिला एकूण 1015 महिलांचे अर्ज आहेत.
तर बऱ्याच वेळा कॅन्डिडेट जे असतात त्यांची झोपण्याची किंवा राहण्याची बंदोबस्त केली नसते, म्हणून ते तिकडे बाहेरच्या स्थितीमध्ये आतापर्यंत राहत आलेले आहेत. तर त्यांच्यासाठी काही राहण्याची
म्हणूनच आपण सांगितलं की रस्त्यावरती कुठेही त्यांना होऊ नये म्हणून आपण आतमध्ये त्यांची पूर्णपणे पेंडॉलची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्या पेंडॉलमध्ये येऊन भरतीच्या ठिकाणीच त्या पेंडॉलमध्ये येऊन ते उमेदवार त्या ठिकाणी विश्रांती करू शकतात.
ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.